तर माझ्या भावानो, आज आम्ही चाललोय आमच्या मंडळाचा गणपती बघायला. तर आम्ही बारके असल्यापासून गणपती बघायला जातो. म्हणजे बारके असतात किंवा मोठे असतात, प्रत्येकाला गणपती बघायची ओढ असते. म्हणजे कसं होतंय की बाबा लहान असल्यावरती कशी अपेक्षा असते किंवा ओढ असते किंवा उत्सुकता असते, ती उत्सुकता मोठं झाल्यावरती कशी कमी येते असं वाटते. पण गणपती बघण्याची जी ओढ आहे, ती उत्सुकता आहे, ती लहानापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे म्हातारा जरी असला तरी पण ती सगळ्यांना ओढ असते. तर आता आम्ही जाणार आहे. हे आमच्या मंडळाचे एकदम धडाडीचं नेतृत्व आहे लालूदा. तर ते सांगतो कुठं जाणार आणि काय काय करणार आहे ते. ठीक आहे.
आझाद हिंद कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ संचलित एकनिष्ठ ग्रुप विजयमार्ग आकुर्डे. यंदा गणेशोत्सवानिमित्त आमचं नियोजन मोठं आहे, मंडळ पण मोठं आहे आणि आम्ही गणपती बघायला गारगोटीला जाणार आहे साताबा कुंभार यांच्याकडं. यंदा रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि यंदाचे मूर्तिदाते आहेत गणेश भीमराव पाटील आकुर्डे.
ठीक आहे. तर आम्ही त्यांच्याकडं आम्ही लहान असल्यापासूनच जातो. मग ह्याच्या अगोदर काय कुठं जायचं काय जायचं काय माहीत नाही, पण सुरुवातीपासून आम्ही तिथंच जातो. तर डायरेक्ट आम्ही आता तिथं जायला निघालो. चला, गणपती बाप्पा
मोरया.
भावानो, गणेश चतुर्थीला अजून 46 दिवस बाकी आहेत. तरी बी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मंडळाचं नियोजन हे 2 महिने अगोदरच चालूच असते. तर आता आपण जिथे मूर्ती कारखाना आहे तिथे निघालो. तर गारगोटीत सरोजिनी कॉलनी आहे, त्या सरोजिनी कॉलनीमध्ये तो कारखाना. तर चला डायरेक्ट आपण तिथेच जाऊया. तर भावानो, आपण जागेवर पोहोचलो. इथं थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे. आणि कसं आहे, गणपती बघायचे रॉ डिस्कशन असते, जे पोरांचं वेगवेगळ्या पोरांचं जे मतं असतात ते मतं बघायला खूप मजा येते. तर आपण आता ह्यो व्लॉग रॉच ठेवणार आहे, म्हणजे जे काही डिस्कशन होईल ते डिस्कशनच आपण बघायचं आहे.
बाबा एवढा कसं आहे म्हणून म्हणतो तुम्हाला का, तुम्हाला काय सांगितलं, 6 6.5 फुटी असे असावी, बरोबर? मग तुम्ही 6.5 घेतली की नाही बारकी, ह्यातली किंवा वेगळी घेतली, प्रभाव मागा असली तर हाडांना बारकी येणार. आता ही सहा तुमची ही 6 फूट आहे, ही 6 फूट आहे, केवढी आहे सांगा काय सांगा. नुसते डेकोरेशन डेकोरेशन आहे. ही गणपती आहे रबरी बघाय धंदे हो, ते ठेवल्या नेटका दिसणार, असं धमधम दिसणार.
बर.
अहो रुंदी किती आहे सांगा की?
फायनल विषय आत्ता सांगा, नाही तर मग मागवायला बरं. हे विषय सांगा.
होय, वाटतंय की नाही काय?
काय बाबू फायनल? हा, हे गबगबीत दिसतं, असं गबगबीत दिसायला पाहिजे आपल्याला.
नाही, आपलं स्टेज पण त्या मानाने मूर्ती पाहिजे.
मूर्ती पाहिजे.
तर भावानो, ही मूर्ती आपण फिक्स केली आहे. तर या मूर्तीला शेटजी गणेश मूर्ती असं नाव आहे. तर मूर्तीला कलर केल्यावर असली मूर्ती टॉप दिसणार आहे. टॉपचा बंडाच हो, विषयच नाही. तर भावानो, आज खऱ्या अर्थाने आपल्या व्लॉगचा श्री गणेश झालेला आहे. यानंतर येणारे प्रत्येक व्लॉग बघा, कसं वाटतंय सांगा आणि कमेंटमध्ये सांगा व्लॉग कसा वाटला आणि फॉलो किंवा सबस्क्राईब करून सपोर्ट करा. चला बाय.